आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी आरपीआयची भूमिका स्पष्ट. खोपोली पालिका निवडणुकीत पाच जागांवर केला दावा, अन्यथा वेगळी भूमिका आरपीआय घेणार, जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांचा इशारा.
की एस सीचे कॅन्डिडेट इतर पक्ष देतील आणि आम्ही आर पी आय म्हणून ते मान्य करून घ्यायचं, हे बिलकुल होणार नाही. त्या आरक्षित सीटवरती आर पी आयचेच कॅन्डिडेट असतील. एक वासनमधील वासनचा आपला तीन नंबर वार्ड जो आहे, दोन दोन सॉरी दोन नंबर, त्या ठिकाणी आम्ही खऱ्या म्हणजे स्पष्टच करतो या ठिकाणी की आम्ही त्या ठिकाणी फक्त उमेदवार आमचा स्वतःचा न देता त्या ठिकाणी आमचे मित्र असलेले आणि आमचे नातेवाईक असलेले, आमच्या सगळ्यांचे जवळचे असलेले अमित फाळे जे आहेत त्यांना शिंदे गटाकडून तिकीट मिळण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी आम्ही खऱ्या अर्थानं त्यांनाच आम्ही सपोर्ट करणार आहोत. म्हणजे आमचे उमेदवार तेच आहेत असं समजायला काही हरकत नाही आणि ते काय आम्हाला लादलेला उमेदवार नसेल आणि काही नाही, आम्ही त्यांना त्या ठिकाणी सपोर्ट करणार आहोत.
आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदाचे प्रभागातील आरक्षण सोडत जाहीर झाल्यानं सर्वच पक्षाचे उमेदवार कामाला लागलेत. त्यामुळे युती धर्म पाळून आरपीआय पक्षानं निवडणुकीचं आरक्षण सोडतीनंतर खोपोली शहरात पाच जागांवर दावा करत आमच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रामाणिक भावनेतून सहकार्य करावे अशी भूमिका पत्रकार परिषदेत घेऊन आरपीआय पक्षाचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी पक्षाची भूमिका मांडत भाजपा, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजितदादा गट यांनी आरपीआयनं मागील विधानसभा व लोकसभेच्या निवडणुकीत केलेल्या कामाची जाणीव ठेवावी, अन्यथा आम्हाला वेगळा निर्णय घेण्यास भाग पाडू नये असा इशाराही घटक पक्षांनी दिला आहे. यावेळी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, खोपोली शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, युवक शहर अध्यक्ष रुपेश रुपवते या प्रमुख नेतृत्वानं खोपोली शहर व जिल्ह्यातील आरपीआयची भूमिका मांडताना भाजपची युती ही नैसर्गिक आहे. त्यामुळे रायगड मतदारसंघातील खासदार सुनील तटकरे, मावळ मतदारसंघातील खासदार श्रीरंग बारणे व महाड विधानसभा मतदारसंघातील मंत्री भरत गोगावले, श्रीवर्धन मतदारसंघातील मंत्री आदिती तटकरे, अलिबाग मतदारसंघातील आमदार महेंद्र दळवी, उरण मतदारसंघातील महेश बालदी, कर्जत खालापूर मतदारसंघातील महेंद्र थोरवे, पनवेल मतदारसंघातील आमदार प्रशांत ठाकूर, सुधागड पेण मतदारसंघाचे रवींद्र पाटील या सात विधानसभेच्या मतदारसंघातील आरपीआय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तन मन धनानं काम केलं आणि या महायुतीच्या उमेदवारांच्या विजयात सिंहाचा वाटा आहे. हे महायुतीमधील मोठ्या भावाच्या भूमिकेत असणाऱ्या भाजप, शिवसेना, शिंदे गट व राष्ट्रवादी अजितदादा गट या पक्षानं विसरू नये असा इशारा दिला आहे.
पक्षांच्या सोबत आहोत, भाजप, सेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांना आम्ही लोकसभेला आणि विधानसभेला भरघोस मतांनी त्यांना मदत करून युती धर्म पाळलेला आहे. आणि या देशामध्ये लोकनेते लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सरकार आलं, महाराष्ट्र राज्यामध्ये लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार आलं आणि हे दोन्ही ठिकाणी सत्ता येत असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जी ताकद आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो मतदार आहे तो प्रामुख्याने महायुतीच्या सोबत राहिला आणि हे दोन्ही ठिकाणचे यश संपादन झालेलं आहे. आता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्पष्ट भूमिका अशी आहे की ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षांच्या युत्या असतात. जसं तर तुम्हाला सांगितल्यामुळे भाजप, सेना, राष्ट्रवादी, आर पी आयची युती आहे, तशी सेना, तशी काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार साहेबांचा पक्ष, उद्धव ठाकरे साहेबांचा सेना पक्ष यांच्या देखील महाविकास आघाडी त्यांच्या पण युती आहेत. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यानंतर प्रत्येक पक्ष आपापल्या भूमिका आपल्या प्रसारमाध्यमासमोर स्पष्ट करायला लागलेल्या आहेत. मग युती कोणाशी होणार, युती कोणाशी करणार, कसं करणार, ह्या सगळ्या भूमिका ज्या स्पष्ट होत आहेत या होत असताना काही मराठी पक्ष स्वबळावर निवडणूक लढण्याचा देखील संकेत देत असतात. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची भूमिका आपल्या समोर येणं गरजेचं असल्या कारणाने खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्पष्ट भूमिका अशी आहे की लोकसभेला, विधानसभेला आम्ही महायुतीच्या आमच्या मित्रपक्षांच्या सोबत काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं आणि त्यांना सत्तेत निवडून आणलेलं आहे. तर तसंच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीमध्ये या तिन्ही पक्षांनी, आमच्या मित्रपक्षांनी आमच्या ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार इच्छुक आहेत, जे जे वार्ड आमच्या कार्यकर्त्यांनी पक्षबांधणी केलेली आहे आणि जिथे जिथे आम्ही निवडणूक लढणार आहोत त्या त्या ठिकाणची आमची उमेदवारी आम्हाला या मित्रपक्षांनी त्या त्या ठिकाणी सोडायची आहे आणि आम्हाला तिथे सहकार्य करून आमचे देखील लोकप्रतिनिधी नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद आणि पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये पाठवण्यासाठी मदत करायची, कारण जी मदत आम्ही त्यांना केलेली आहे तीच मदत आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित आहे. आणि त्याच अनुषंगाने आजची ही पत्रकार परिषद आहे. खोपोली असेल, कर्जत असेल, अलिबाग असेल, माथेरान असेल, महाड असेल, सुधागड असेल, ज्या ज्या ठिकाणच्या सर्व निवडणुका आता लागलेल्या आहेत त्या सर्व ठिकाणी त्या त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना जे जे आमचे इच्छुक उमेदवार असतील त्यांना त्या त्या ठिकाणची जी काही राजकीय परिस्थिती आहे त्या प पद्धतीने त्या त्या ठिकाणचे जे आमचे मित्रपक्ष आहेत त्यांची मदत त्या ठिकाणी होऊन, म्हणजे युती होऊन त्या ठिकाणी आमचे उमेदवार निवडून यायला येणं गरजेचं आहे आणि यावेत या दृष्टिकोनातून आमच्या सगळे प्रयत्न चालू आहेत आणि तेच मांडण्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्यासमोर आम्ही आलेलो. नैसर्गिक युती आमची भाजपसोबत आहे, आम्ही त्यासोबत असणारच आहोत. परंतु मी या ठिकाणी या मित्रपक्षांना आवाहन करेन की त्यांनी सर्वांनी एकत्र येऊनच या निवडणुका लढल्या पाहिजेत, कारण लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र लढलेल्या आहेत आणि त्या निवडणुका लढत असताना आम्ही त्यांना प्रत्येक ठिकाणी जे जे उमेदवार होते त्या त्या उमेदवारांना आम्ही मदत केलेली आहे. भाजपच्या केले, राष्ट्रवादीच्या केले, शिवसेनेच्या पण केलेले आहे. मग आत्ताच्या या निवडणुकीमध्ये आमचं जे म्हणणं आहे, स्पष्ट म्हणणं आहे की आमचे जे उमेदवार उभे राहतील, जे इच्छुक आहेत, तर युती करत असताना त्या त्या ठिकाणी आमच्या उमेदवारांना त्यांनी संधी दिली पाहिजे. नाही दिली तर आम्ही उभे करणारच आहोत, परंतु संधी त्यांनी देणं गरजेचं आहे आणि त्यांनी त्यांचे जे काही भांडण आहे ते आपसातच भांडण ठेव ठेवावे, परंतु आर पी आयची जी हक्काच्या जागा असतील त्या त्यांनी निवडून द्यायला त्यांनी मदत करायची. आर पी आय त्या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट करेल आणि उमेदवारी त्या ठिकाणी देईल आणि मग तो देत असताना जो मित्रपक्ष आमच्यासोबत असेल आम्ही त्याच्यासोबत असणार.